लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह सहाब किबला यांचा उरूस अत्यंत थाटामाटात व उत्साहात पुणे भवानी पेठ येथील रोशन मस्जिद दुल्हा दुल्हन कब्रिस्तान येथे साजरा करण्यात आला. उर्साचे हे आठवे वर्ष होते. सायंकाळी सहा नंतर सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह यांच्या मजीर यांच्या मजार शरीफवर गिलाफ चादर चढवण्यात आली. त्यानंतर हजरत यांचे वारसदार जानशीन मौलाना शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांनी फातिहा देऊन सलाम पढून उपस्थित सर्वांसाठी दुवा व प्रार्थना केली. यास नंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. भोजनानंतर हजरत यांचे वारसदार व जानशीन मौलाना शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचा विशेष बयान ठेवण्यात आले होते. यावेळी बयान व मैफिले समाचा कार्यक्रम कॅम्प येथील विरवानी प्लाझा येथे ठेवण्यात आला होता. प्रथम फूल पान करण्यात आले. हजरत यांचे बयान सुरू होण्याअगोदर रोशन इंडियन मुस्लिम फ्रंटचे अध्यक्ष नदीम मुजावर यांनी हजरत शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचा फूल पान करून सन्मान केला. तर हजरत शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांनी इंडियन मुस्लिम फ्रंटचे अध्यक्ष नदीम मुजावर यांचा फूल पान करून सन्मान केला. फूलपान नंतर प्रथम नात गाऊन बयानचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. हजरत शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांनी आपल्या बयानमध्ये गुरु आणि शिष्य यांचे नाते कसे असावे याची विशेष व महत्त्वाची माहिती उपस्थितांना दिली. यानंतर मैफिले समाचा जोरदार व रंगतदार कार्यक्रम झाला. यानंतर सर्वांसाठी दुवा करून सलाम पढून कार्यक्रमाची सांगता झाली. सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह यांच्या उर्सासाठी मुंबई, बारामती, सोलापूर, सांगोला या ठिकाणाहून सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह यांचे शिष्य खलीफ खलिफा हजर होते. या उर्साचे संपूर्ण नियोजन हजरत यांचे वारसदार व जानशान मौलाना शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचे मार्फतच केले जाते. विशेष करून त्यांचे प्रमुख महागुरू मौलाना गौसवी शाह साहब हैदराबाद यांचे पूर्व परवानगीने व त्यांच्या आदेशानुसार करण्यात येतात. सदर उर्साचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचे बंधू शाह मोईनुद्दीन, शाह हबीब उद्दीन, शाह सुलतान शेख, हजरत यांचे खलिफा व शिष्य यांनी परिश्रम घेतले. या उर्साच्या कार्यक्रमास पुणे शहरातील पत्रकार व समाजसेवकांचा व हजरत यांचा भक्तांचीही मोठ्या प्रमाणात समावेश होता.